नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया अगदी ढाबा स्टाईल चिकन मसाला. हा जो चिकन मसाला मी बनवलेला आहे हा खूप असा वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेलच आपण कशा प्रकारे चिकन मसाला बनवलेला आहे. अप्रतिम चवीचा हा चिकन मसाला होतो. अगदी मी ढाब्यावरती एक टाईम खाल्ला होता, अगदी तसाच मी बनवलेला आहे. पहा तुम्ही, आता इथं आपण एक किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि चिकनला हळद, मीठ आणि दही लावून एक अर्ध्या तासासाठी आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. आता इथं जे मसाले आपल्याला हवे आहेत, एक चमचा तेलावरती आपण हे सगळे मसाले भाजून घेतोय. सुक्कं खोबरं आपण घेतलेलं आहे आणि हे सुक्कं खोबरं आपण छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आणि सुक्या खोबऱ्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घ्यायचे आहेत. एक चमचा धणे, शहाजिरे घेतलेत आपण अर्धा चमचा, लवंग घेतली, दालचिनी घेतलेली आहे, चक्रीफूल घेतले, एक काळा वेलदोडा आणि दोन ते चार हिरवे वेलदोडे घेतलेत, एक चार ते पाच मिरी दाणे घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारे हा जो मसाला आहे हा छान असा खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून हे जे खोबरं आहे हे खोबरं छान असं आपल्याला लालसर भाजायचं आहे. कच्चा मसाला ठेवायचा नाही आपल्याला. छान खरपूस असा बारीक गॅसवरती आपण हे भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये एक चम एक अर्धा चमचा आपण बडीशेप घ्यायची होती, पण ती मी विसरले. आता हे बाजूला काढून घेऊया आणि आपण कांदा छान भाजून घेऊया. हे पहा, हा कांदाही आपल्याला छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. एकदम हे मसाले कुठेही कच्चे ठेवायचे नाहीयेत. छान असा लालसर हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे चिकन करून पहा मंडळी, अप्रतिम चवीचं हे चिकन होतं. आता इथं दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, एक अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर. आणि हा सगळा मसाला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घेऊया आपण आणि पाणी घेऊन हा मसाला बारीक करायचा आहे. मसाला आपला बारीक करून घेतोय आपण, तोपर्यंत इकडे आपण ह्या जो कांदा आणि टोमॅटो आहे हा छान भाजून घेऊया. छान असा लालसर कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्याच्याबरोबरचही टोमॅटोही भाजून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे आता हे चिकन अर्धा तास मॅरिनेट झालं आहे आपलं. आपण पावडर मसाले लावूया. एक दोन चमचे आपण चिकन मसाला घेतला आहे, दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर, ही कलरची मिरची पावडर घेतलेली आहे. याच्या पलीकडे आपण दुसरे कोणतेही मसाले ह्या चिकनला आपण लावणार नाही आहे, एवढेच मसाले आपल्याला लावून घ्यायचे आहेत. आता याच्याबरोबरच जे मिक्सरला आपण वाटण केलं होतं, खोबरं, लसूण, आलं आणि जो गरम मसाला होता त्याचं वाटण आपण लावून घेऊया. आणि हे पहा, इथं जे मी तुम्हाला म्हणलं की मी एक वेगळ्या पद्धतीने तुम्हाला आज चिकन सांगते, ती हीच वेगळी पद्धत. आपण सगळे जे मसाले करून घेतोय, कांदा खोबऱ्याचं वाटण वगैरे, ते सगळे मसाले आपण चिकनला एक अर्धा तास मॅरिनेट करून ठेवणार आहे. इथं आपण कांदा आणि खूप टोमॅटोही आपलं छान असं भाजलं गेलेलं आहे, कांदाही लालसर भाजला आहे आपण. आणि म्हणून मी म्हणलं की आपल्याला इथं मट मसाले कोणतेही कच्चे ठेवायचे नाही आहेत, चांगले खरपूस भाजून घ्यायचे. आता हे कांदा आणि टोमॅटोचं वाटणही आपण मिक्स चिकनला लावून घेऊया. एक अर्ध्या तासासाठी हे सगळे मसाले आपल्याला चिकनला मॅरिनेट करून ठेवायचे आहेत.
हे पहा, थोडंसं आपण आता झाकण ठेवूया आणि एक अर्ध्या तासासाठी हे चिकन आणि हे मसाले छान असे मुरून द्यायचेत आपल्याला. आणि मी जे म्हणलं की तुम्हाला वेगळी पद्धत, तर ही पूर्णपणे वेगळी पद्धत मी दाखवते चिकनची. आता जे अर्धा तास झालेला आहे आपला, कढईमध्ये आपण एक पळी तेल घेतलेलं आहे आणि एक पळी तेलावरती हा चिकन आपण छान परतून घ्यायचे. हे पहा, एक पाच मिनिटासाठी चिकन छान परतून घ्यायचे. आता हा जो पूर्ण आपण मसाला चिकनला लावलेला आहे, छानपैकी या मसाल्यामध्ये चिकन आपलं मॅरिनेट झालेलं आहे. कंप्लीट अर्धा तास आपल्याला हे चिकन मॅरिनेट करून घ्यायचे. सुरुवातीला दही, हळद, लिंबू लावून ठेवायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवा किंवा अर्ध्या तासासाठी ठेवा. त्याच्यानंतर हे सगळे मसाले लावून आपल्याला हे मॅरिनेट करायचं आहे. आता जर दही, हळद, लिंबू आणि हे सगळे मसाले जर तुम्ही तयारी करून ठेवली तर एकत्र तुम्ही मॅरिनेट करून ठेवले तरीही चालतील, पण अर्ध्या तासासाठी पूर्ण मसाल्यामध्ये हे चिकन आपल्याला मुरून द्यायचं आहे. आणि हे पहा, छान एक पाच ते सात मिनिट आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे तेलावरती. इथं तेल मी घातलेलं आहे, तुम्ही अगदी दोन ते तीन तीन चमचे बटर घातलात तुम्ही तर अप्रतिम चवीचं हे चिकन होतं बटरमध्ये. हे पहा, छान असं परतून झालेलं आहे आणि थोडीशी उकळी आली. आता आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे आणि मिडियम गॅसवरती हे पहा चिकनला उकळी आलेली आहे. आणि आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक पंधरा मिनिटासाठी हे चिकन आपल्याला शिजून द्यायचं आहे. छान चवीचं हे चिकन होतं आणि याची जी चव आहे ती चपातीबरोबर खूप छान हे चिकन लागतं. हे पहा, चपाती, नान, रोटीबरोबर अप्रतिम चव ह्या चिकनची लागते. एक पंधरा मिनिट झालेले आहेत, आपण पाहूया शिजलंय का. एक बारा मिनिट झालेले आहेत. एक बारा मिनिटानंतर मी झाकण काढून पाहते. गरम आहे, मला थोडं हात लावता येत नाहीये. इथं आपण थोडं चमच्याच्या साहाय्याने पाहूया शिजलेलं आहे का चिकन आपलं. एक बारा मिनिट झालेले आहेत आणि मी इथं लक्षात घ्या अजिबात पाणी घातलेलं नाहीये आणि हे जे चिकन आहे आपल्याला हे अजिबात पाणी न घालता शिजवायचं आहे. म्हणजे चिकनला स्वतःचं जे पाणी सुटतं त्या चिकनच्या पाण्यामध्येच हे आपल्याला करून घ्यायचं आहे. चिकन शिजलेलं नाहीये, अजून एक दोन ते तीन मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया. बारा मिनिट झालेले आहेत, पंधरा ते सोळा मिनिट आपल्याला चिकन शिजायला लागलेले आहेत. आता झाकण काढूया, पाहूया आपण हे शिजलेलं आहे का. आता कुकरमध्ये जर तुम्ही हे चिकन शिजवून घेतला तर दोन शिट्ट्या काढून घ्या. दोन शिट्ट्यामध्ये हे चिकन शिजतं, पण एक अर्धा ग्लास पाणी घाला आणि मग चिकन शिजायला घाला. बिना पाण्याचं चिकन कुकरला शिजणार नाही किंवा कुकरला खालच्या बाजूला लागेल किंवा करपेल, म्हणून अर्धा ग्लास पाण्यावरती हे चिकन. पण जे बिना पाण्याचं आपण चिकन कढईमध्ये करतो त्याची चव अप्रतिम होते. हे पहा, आता इथं मी अजिबात पाणी चिकनला घातलेलं नाही आहे आणि एक पंधरा ते सोळा मिनटं सोळा ते सतरा मिनटामध्ये आपलं हे चिकन तयार आहे. आपण प्लेट करूया. गरमागरम चपाती आणि त्याच्याबरोबर हा चिकन मसाला, अगदी ढाबा स्टाईल चिकन मसाला आपला झालेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही करून पहा मंडळी, आणि मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला हे चिकन कसं वाटलं, तुम्हाला आवडलं का? जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया न्यू नवीन व्हिडिओसह नवीन पदार्थाबरोबर. धन्यवाद मंडळी.